नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी भट्टीसारखे खारे शेंगदाणे आणि फुटाणे कसे करायचे ते बघणार आहे. त्यासाठी हे हरभरे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. हे असे गुळगुळीत सालीचे घ्या, म्हणजे ह्या हरभऱ्याचे फुटाणे पटकन फुलतात. आणि हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्या हरभऱ्याला आपण पहिल्यांदा आता पाणी लावून घेऊया. अगदी असं चमचाभर पाणी लावून घ्या. त्यामध्ये टाकूया ही थोडीशी हळद आणि एक अर्धा चमचा मीठ आणि हे आता एकसारखं कालवून घेऊया. अजून थोडासा पाण्याचा वापर करूया, म्हणजे हे एकसारखे भिजले जातील. हे आता एका छोट्या परातीत ओतून किंवा ताटात ओतून आपण हे फॅनखाली चांगले सुकवून घेऊया. आता खारे शेंगदाणे करण्यासाठी हे आपण पाणी साधारण एक दोन वाट्या पातेल्यात ठेवून उकळत ठेवलेलं आहे. त्यात आता हे एक चमचाभर मीठ टाकून घेते आणि हे शेंगदाणे आपण ह्या उकळीच्या पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. गॅस आता बंद करा आणि हे खालीवर करून हलवून फक्त दहाच मिनटं हे आपण असे झाकून ठेवायचे आहेत. शेंगदाणे दहा मिनटं भिजेपर्यंत आपण आता हे गॅसवर लोखंडी कढई ठेवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण मीठ गरम करत ठेवायचं आहे. ही मी पहिलं शेंगदाण्याला आणि फुटाण्याला वापरलेलं मीठ आहे, त्यामुळे हे काळं पडलं आहे. हे परत परत वापरलं तरी काही फरक पडत नाही आहे. हे आता चांगलं आपण गॅसच्या लो फ्लेमवर एक दहा मिनटं कडक गरम करून घेऊया. बरोबर दहा मिनटं झालेली आहेत. हे आता शेंगदाणे आपण ह्या पाण्यातनं काढून एक मिनिटभर असे निथळून घेऊया. शेंगदाणे पाण्यात टाकल्या टाकल्या आपण आता कढईमध्ये मीठ गरम करत ठेवलेलं ते चांगलं गरम झालेलं आहे. आता हे शेंगदाणे आपण लगेचच त्या मिठामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मिठामधून बघा कशी वाफ यायला सुरुवात झाली. हे शेंगदाणे आता मी ह्यामध्ये टाकून घेते. पहिल्यांदा थोडे टाकून घेऊया, एकसारखे हलवत राहूया.
बघा आता ह्यामधलं थोडं पाणी सुकल्यानंतर हे उरलेले शेंगदाणे पण मी ह्या मिठामध्ये टाकून घेते. हे असं काळं पडलेलं मीठ तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही प्रत्येक वेळी फ्रेश मीठ घ्या, चालते. पण ह्या मिठामुळं असं काही इतका फरक नाही आहे पडत. हे शेंगदाण्याचं नंतर पूर्ण मीठ आपल्या निघून जातं, म्हणून हे परत परत वापरलं तरी चालतं. हे शेंगदाणे भाजायला आता आपल्याला साधारण दहा ते बारा मिनटं सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. बघा असं एकसारखं हलवत राहायचं आहे. जसजसं आपण हलवत जाऊ तसतसं ह्यामधला पाण्याचा अंश कमी होत जातो. बघा आता साधारण सात मिनटं झालेली आहेत. ह्यामधलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता हा गॅसची फ्लेम आपण हे लो करून घेऊया. लो फ्लेमवर अजून एक पाच मिनटं ह्या शेंगदाण्यांना आपण खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे भट्टीसारखे खुसखुशीत होतात. आता गॅस मी कमी करून घेते. बघा आता बरोबर बारा मिनटं झालेली आहेत. हे शेंगदाणे आपण आता ह्या मिठामधनं काढून घेऊया. हे असे सुपात काढून घ्या आणि पूर्ण थंड होईपर्यंत हे असेच ठेवून द्यायचे आहेत. आणि हे मीठ आता आपण अजून एक दहा मिनटं गॅसच्या लो फ्लेमवर असंच गरम करून घ्यायचं आहे. आपल्या हरभऱ्यामधलं पण पाणी आता पूर्ण सुकलेलं आहे. दहा मिनटं मीठ गरम करून नंतर ह्यामध्ये आपण फुटाणे भाजून घेणार आहे. बघा हे शेंगदाणे आपण आता हे पूर्ण थंड करून घेऊया. बघा ह्या शेंगदाण्यांची साल कशी छान निघायला लागली, म्हणजे हे चांगले भाजलेले आहेत. बघा दहा मिनटं झालेले आहेत. मीठ पण आपलं चांगलं गरम झालं आहे. आता हे सुकलेले हरभरे आपण यामध्ये असे मोठे मोठे टाकून घ्यायचे आहेत आणि आता हे एकसारखे हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम करून घेतली. बघा आता एक दोन मिनटं हलवल्यानंतर हे हरभरे आपले कसे छान फुटायला सुरुवात झालेली आहे. हे असेच भरपूर करून ठेवायची पण गरज नाही. आपल्याला जेव्हा हवे असतील तेव्हा हे आपण असे भाजून घ्यायचे आहेत. बघा कसे छान फुललेत. हे मी काढून घेते. आता अजून ह्यामध्ये मुठभर हरभरे टाकून घेऊया. असे करून आता आपण हे सगळे हरभरे भाजून घ्यायचे आहेत. बघा आता दोन मिनटात हरभरे आपले फुटायला सुरुवात होते.
हे आता आपण काढून घेऊया. असे करून उरलेले सगळे हरभऱ्याचे फुटाणे मी तयार करून घेते. बघा मैत्रिणींनो, श्रावण स्पेशल असे हे भट्टीसारखे खुसखुशीत फुटाणे आणि हे खारे शेंगदाणे आपले घरच्या घरी तयार केले आहेत. बघा, माझ्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तुम्ही माझ्या रेसिपींना लाईक तर करताच, पण चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद. आता हे आपण सर्व करूया.